तर तिकडे Imtiyaz Jaleel यांनी मोठा दावा केलाय. Chh.Sambhajinagar शहरात आजही मोठा राडा होईल असं मोठं विधान त्यांनी केलेलं आहे.
राडा कोण करणार त्याची नावं आपण पोलिसांना सांगणार असल्याचं देखील jaleel यांनी केलेलं आहे. jaleel यांचं एक मोठं भाकीत, Chh.Sambhajinagar शहरात आज मोठा राडा होणार असल्याचं त्यांनी म्हटलं.
हंड्रेड पर्सेंट जोपर्यंत, आणि मी स- मी स्पष्टपणे सांगतो की काही ठराविक वॉर्ड्स आहे, जसा बारा नंबरमध्ये हा, कोण राडा करणार आहे, कोणाची तयारी आहे, चौदा नंबरमध्ये कोण करणार आहे, नऊ नंबरमध्ये कोण करणार आहे, हे सगळे नाव मी सी पी साहेबांना, डी सी पी साहेबांना अ, दिलेले आहे आणि मी जे मेसेज त्यांना पाठवलेलं आहे, बहुतेक संध्याकाळी तुम्ही जेव्हा मला विचारतील तर मी तुम्हाला माझा मेसेज त्यांना दाखवणार आहे आणि तेच लोक या राड्यामध्ये इन्व्हॉल्व असणार आहे.
या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडून. मोहसिन, jaleel यांनी अतिशय मोठा असा दावा केलाय. Chh.Sambhajinagar शहरात आजही मोठा राडा होईल असा दावा करण्यात आलेला आहे. किती तथ्य आहे त्यांच्या दाव्यामध्ये, नेमकं काय म्हणायचं त्यांना?
अ, नक्कीच आपण बघतो की Chh.Sambhajinagarला पहिल्या दिवसापासून राड्याची पार्श्वभूमी पाहायला मिळाली. काल रात्री देखील मतदानाच्या पार पूर्वसंध्येला देखील नारेगावमध्ये पो-, दोन गटात तुफान हाणामारी झाली होती आणि असं असताना माजी खासदारांनी असं वक्तव्य करणं, त्यांनी असं म्हटलेलं आहे की त्यांनी, अ, अ, शहरातील अनेक भागांमध्ये संध्याकाळपर्यंत मोठे राडे होण्याची शक्यता आहे. त्यांनी या प्रभागांचे क्रमांक देखील सांगितले आहे आणि ही सगळी यादी आपण पोलीस आयुक्त यांना पाठवलेली आहे. पोलीस आयुक्त आता काय कारवाई करतो हे याकडे मी, अ, लक्ष माझं लागलेलं आहे असं ते म्हणाले आहे आणि मी संध्याकाळी ही सगळी यादी देखील माध्यमांना दाखवणार आहे, कारण याच ठिकाणी गोंधळ होणार आहे आणि ती तुम्हाला यादी दाखवणार असल्याचं देखील jaleel म्हणाले आहे. त्यामुळे एकंदरीत Chh.Sambhajinagarमध्ये गेल्या काही दिवसांपासून, अ, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेला गोंधळ, राडा आणि असं असताना Imtiyaz Jaleel यांनी केलेला हा दावा मोठा आहे आणि त्यामुळे आता पोलीस नेमकी काय, अ, भूमिका घेतात, काय प्र-, पावलं उचलतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र संध्याकाळपर्यंत Chh.Sambhajinagarमध्ये अनेक ठिकाणी राडा होण्याची शक्यता jaleel यांनी वर्तवली आहे.
निश्चितच मोहसिन, या संदर्भातले सगळे अपडेट्स तुमच्याकडनं जाणून घेत राहू.
जी.
तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर Imtiyaz Jaleel यांनी मोठा दावा केलाय.